बायकोनं नवऱ्याची गळा आवळून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या जामसळा नवीन या गावात ही घटना घडली आहे. सिंदेवाही पोलिसात आरोपी पत्नीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुर्वास चौधरी असं मृत व्यक्तीचं नाव आहे, तर वैशाली चौधरी असं आरोपी पत्नीचं नाव आहे. आरोपी महिलेस पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी मृतकाच्या आई सुनंदा चौधरी यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. दारूचं व्यसन, त्यात पतीसारखा चारित्र्यावर संशय घेत होता. यातून दररोज त्यांचे खटके उडायचे. या प्रकाराला वैतागून पत्नीनं टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यात येणाऱ्या जामसाळा गावात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दुर्वास चौधरी याला दारूचं व्यसन होतं, त्यात तो पत्नी वैशाली हिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. यातून त्यांच्यात नेहमी वाद होत असे. शनिवारी देखील त्यांच्यात असाच वाद झाला आणि झटापटही झाली. या वादादरम्यान वैशालीला संताप अनावर झाला आणि रागाच्या भरात तिनं रुमालानं गळा आवळून पतीचा जीव घेतला. या घटनेनं गावात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून सिंदेवाही पोलीस अधिक तपास करतायत.